दिवा शहरातील मतदार याद्यांमधील 17 हजारांहून अधिक दुबार नावे तातडीने वगळावीत. कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रातील दिवा शहर परिसरातील मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर दुबार नावे नोंदवल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले असून या संदर्भात गुरुवारी दिवा शहरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, भारतीय जनता पार्टी या पक्षांच्या वतीने संयुक्त निवेदने देत तातडीने कारवाईची मागणी करण्यात आली. पक्षाकडून देण्यात आलेल्या माहितीप्रमाणे, वॉर्ड क्रमांक 27 आणि 28 क्षेत्रांमध्ये केलेल्या प्राथमिक तपासणीत एकूण 17,258 इतकी दुबार नावे आढळली आहेत. ही बाब निवडणुकीची पारदर्शकता धोक्यात आणणारी असून मतदार यादीतील विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून सर्व दुबार नावे तात्काळ मतदार याद्यांमधून वगळावीत, तसेच सुधारित यादी सार्वजनिकपणे उपलब्ध करून द्यावी, अशी ठाम मागणी उपविभागीय अधिकारी व मतदार नोंदणी अधिकारी विश्वास गुजर यांच्याकडे करण्यात आली. तसेच भविष्यात होणाऱ्या पुनरावलोकन प्रक्रियेमध्ये अशा प्रकारच्या नोंदी पुन्हा होऊ नयेत यासाठी स्थानिक अधिकाऱ्यांना स्पष्ट व काटेकोर मार्गदर्शक सूचना देण्यात याव्यात, अशीही मागणी पक्षांकडून करण्यात आली. दिवा शहरातील मतदार याद्यांवरून उद्भवलेल्या या गंभीर प्रकरणावर प्रशासनाने तातडीने निर्णय घेऊन कायदेशीर कार्यवाही करावी, अशी अपेक्षाही संयुक्त निवेदनातून व्यक्त करण्यात आली आहे. यावेळी निवेदन देताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हा संघटक तात्यासाहेब माने, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान, कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुख ॲडव्होकेट रोहिदास मुंडे, मनसे दिवा शहराध्यक्ष तुषार पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख सचिन पाटील, विधानसभा संघटिका योगिता नाईक, भारतीय जनता पार्टी दिवा शहर अध्यक्ष सचिन भोईर, रोशन भगत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार ठाणे जिल्हा प्रशासन सरचिटणीस राजेश जगन्नाथ साटम, प्रदेश सरचिटणीस मकसूद खान, जगत सिंग, प्रवीण सिंह, हिरामण गंगावसे आदी उपस्थित होते.
आता दिव्यामधनं 17,000 वोट्स डबल विदाऊट ॲड्रेस असे मनसे, उबाठा आम्ही सगळ्यांनी मिळून काढलेली आहेत. त्याची यादी आम्ही वरती गुर्जर साहेबांना दिली. त्यांनी स्पेसिफिकली आम्हाला सांगितलं की 1 जुलै ही डेडलाईन तारीख आहे. त्याच्यानंतर कुठलंही नाव वगळू शकत नाही आणि कुठलंही नाव ॲड करू शकत नाही. आणि एक चर्चा झाल्यानंतर आम्हाला सगळ्यांना असं जाणवलं की शासन आपल्याला ह्या वोट चोरीच्या प्रकरणात मदत करू शकत नाही. जे करायचं आहे ते पक्षातल्या आमच्या कार्यकर्त्यांना, आमच्या BLOला, आमच्या बूथच्या लोकांनाच करायला लागेल, असं एकंदर आम्हाला दिसलं. आम्ही दिव्याचे सगळे पदाधिकारी सगळ्या पक्षांच्या मिळून आम्ही एकाच निकषावर पोचलोय की शासनाकडनं आम्हाला ह्या बाबतीत मदत होणार नाही. हे 17,000 खोटी नावं काढायची असतील तर आम्हाला कोर्टात जायला लागेल आणि आम्ही सगळे मिळून कोर्टात जायची आता पुढच्या आठवड्यात तयारी करतोय. आता दिव्यामधनं 17,000 वोट्स डबल विदाऊट ॲड्रेस असे मनसे, उबाठा आम्ही सगळ्यांनी मिळून काढलेली आहेत. त्याची यादी आम्ही वरती गुर्जर साहेबांना दिली. त्यांनी स्पेसिफिकली आम्हाला सांगितलं की 1 जुलै ही डेडलाईन तारीख आहे, त्याच्यानंतर कुठलंही नाव वगळू शकत नाही आणि कुठलंही नाव ॲड करू शकत नाही. आणि एक चर्चा झाल्यानंतर आम्हाला सगळ्यांना असं जाणवलं की शासन आपल्याला ह्या वोट चोरीच्या प्रकरणात मदत करू शकत नाही. जे करायचं आहे ते पक्षातल्या आमच्या कार्यकर्त्यांना, आमच्या BLOला, आमच्या बूथच्या लोकांनाच करायला लागेल, असं एकंदर आम्हाला दिसलं. आम्ही दिव्याचे सगळे पदाधिकारी सगळ्या पक्षांच्या मिळून आम्ही एकाच निकषावर पोचलोय की शासनाकडनं आम्हाला ह्या बाबतीत मदत होणार नाही. हे 17,000 खोटी नावं काढायची असतील तर आम्हाला कोर्टात जायला लागेल आणि आम्ही सगळे मिळून कोर्टात जायची आता पुढच्या आठवड्यात तयारी करतोय.
नावं दिवा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात आहेत. ठाकरे गट, पवार, शरद पवार गट याप्रमाणे आपण देखील निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे. काय नेमकं त्यांच्याकडून सांगण्यात आलं?
आमचं जे कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्र आहे, या विधानसभा क्षेत्रामध्ये आमचे जे दोन प्रभाग आहेत, प्रभाग क्रमांक 27 आणि प्रभाग क्रमांक 28, याच्यावर त्या मतदार नोंदणीवर जेव्हा मी अभ्यास केला तेव्हा असं लक्षात आलं की त्या दोन प्रभागामध्ये म्हणजे 1 ते 87 अशा याद्या आहेत आणि या 87 याद्यांमध्ये जवळपास 17,252 नावं ही दुबार आहेत. निवडणुकीचं पावित्र्य राखण्यासाठी आणि निवडणूक ही प्रामाणिकपणे लढवली जावी यासाठी आज आम्ही निवडणूक मतदार नोंदणीचे अधिकारी आहेत त्यांना आम्ही पत्र दिलेलं आहे की जी दुबार नावं आहेत ती कमी करून ते एकच नाव त्या व्यक्तीचं असावं, जेणेकरून निवडणुकीचं पावित्र्य राखलं जाईल. म्हणजे आता याच्यामध्ये असा घोळ आहे की एका व्यक्तीचे 2 ते 3 इपिक नंबर क्रिएट केलेले आहेत आणि एका व्यक्तीचं नाव जर समजा 1 नंबर यादीत असेल तर त्या व्यक्तीचं नाव 8 नंबर यादीत आहे आणि 32 नंबर यादीत आहे. म्हणजे एक माणूस हा 3 वेळा मतदान करतो. तर हे पावित्र्य राखण्यासाठी आणि ही निवडणुका या प्रामाणिकपणे पार पाडण्यासाठी आज आम्ही या मतदार नोंदणी अधिकाऱ्याला पत्र दिलेलं आहे.
भारतीय जनता पार्टी पक्ष हा सत्तेमध्ये देखील आहे, केंद्रात पण आहे, राज्यात पण आहे. मागील अनेक महिन्यांपासून विरोधक आरोप करतायत की मत चोरी झालेली आहे, वोट चोरी झालेली आहे आणि आता तुम्ही देखील आरोप करताय की दुबार नावं आहेत.
हा, जो यांच्याकडून ज्या चुक्या झालेल्या आहेत, दुबार नावं जी आहेत ती प्रामाणिकपणे कमी करण्यासाठी आम्ही अर्ज दिलेला आहे.